हाय सगळ्यांना. तर बघा आता झाली दुपार आणि आता बघा जागेवर तुम्हाला वळका येत असन कुठे. तर बघा आम्ही आता आहे जयंतीमध्ये. तर सकाळीच निघलो होतो 11:30 वाजता. घरनं व्हिडिओ घ्यायचा होता पण काय नाही घेणं झालं. दुर्गा ही होती, ओम होता, त्याच्यामुळे गडबडीत नाही घेतला. तर तुम्हाला माहिती आहे मी म्हणत होते महालक्ष्म्या बसवायच्यात बघा आणि आणायच्यात. तर त्यासाठी आम्ही चाललो आहे पोपळजला, आमच्या घरी बघा पोपळजला चाललं आहे. आपा पुढे गेले ते आणि मला खरं तर आता ताईपाशी व्हिडिओ घ्यायचा होता पण ह्यांनी तिथं आहे तर चाललंय काय त्यांचं काय माहिती, म्हणलं जाऊ दे आपलं घ्यावा इकडं आणि नंतर ताईंना पण दाखवा. तर आलोय मगाशी बराच वेळ झालं, जेवण झालं, पालकाची भाजी केली ती बघा ताईंनी आधीच आंबट भाजी. मगाशी मी चांगली ताईपाशी व्हिडिओ घेत होते तर मध्येच टपकलं, परत दुर्गा रडायला लागली म्हणून ताईपाशी व्हिडिओ घेता आला नाही. मी आले बाहेर, ते दोघं आहेत घरात त्याच्यामुळं. तर बघा आता आम्ही निघालोय पोपळजला. एक तर यायचंच नव्हतं पण ताईला एवढायला लागलं ये ये म्हणून. ह्यांनी म्हणलं लय उशीर होईन जायला, मग आलो तरी उशीर झालाच बघा. इथं एक एक सॉरी इथं 2 वाजलं. तर किती वेळ झाला आम्ही अर्धा तास होऊन गेलो इथं आलो या. तर आम्हाला लय लवकर पटकन जायचं आहे बारामतीला, कारण तिथला गणपती पण बसवायचा आहे आणि आणायचा आहे. ह्यांच्यासाठी थांबल्यात बघा सगळेजण. बरं का मग चला आत्याकडं घरात चल ना, आत्याकडं पेरू खाते दुर्गा. पेरू खाते. तर बघू आता तिथं जायला किती वेळ लागतं आणि महालक्ष्म्या घ्यायच्या, सगळं सामान घ्यायचं आणि गाडीमध्ये ठेवायचं आणि रिटर्न माघारी यायचं आणि गेलं की तयारीला लागायचं बघा. हा आता बघा इथनं गेल्यानंतर बारामतीला गेल्यानंतर गणपती आणायचा आहे, गणपती बसवायचा आहे. लय घाई घाई होणार आहे बघा, लय म्हणजे लय घाई होणार आहे आणि धावपळ पण बघा बरेच होणार आहे. काय ओरडतात माझ्या नावाने काय माहिती आतमध्ये. ताई हाका मारायला लागलं. ताईंचा व्हिडिओ बहुतेक चालू आहे काय काय माहीत, म्हणत होत्या घ्यायचा आहे, म्हटलं घ्या मग. मी आले तिथनं म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा सांगावं तुम्हाला. चला ताई काय करतात बघू आपण घरात. तर झाला बघा ताईंचा व्हिडिओ घेऊन. आतमध्ये लय गोंधळ होता म्हणून बाहेरच दुर्गाला मी दाखवलं आणि थोडंसं आता निघालोय.
ही मला म्हणते गणपती आणा, गणपती आणायचा आहे ना, तू आरती म्हणून दाखव आधी मला, आरती म्हणून दाखव, फुल आरती म्हणायची आणि मग हट्ट करायचा.
आणायचं आहे.
आरती म्हण.
तुम्ही म्हणा की, तुम्हाला नाही कळत गड्या एवढा गडी
मला तू कशाला झाली बाया माणसाची काम आहे.
माणूस कशाला झालाय?
देव ही चोळायचं तुमची काम आहे.
मला येते, तुम्हाला येतं का बघा
तू म्हणून दाखव पाहिजे तेवढा, तुझ्या एवढा गणपती आणतो वजना एवढा, तू आरती म्हणून दाखव आधी.
नुसतं मोबाईल मध्ये बोट घाला येतात का?
हा, ती कर.
आरती येत नाही. कशाला आता का कशाला पुढचं रान म्हणायला लागला?
पुढचा रान बघितला.
होय.
लय-
माझ्या आली.
हिंमतच भेटली.
घरी मला नुसतं एका कोपऱ्यात घालून ठेवतात. सात झालं रिकामा म्हणजे हे करायला.
होय, कोपऱ्यात घालून ठेवतो होय. हा,
तिला एका दिवशी कोंडून ठेवणार आहे एका दिवशी.
डोळा वटरून बघतात नाही नुसतं.
संध्याकाळ बाहेर काढायची, सकाळी घालायची, डायरेक्ट संध्याकाळ बाहेर काढायची.
हा ग बस.
सिस्टम दुसऱ्यासारखं तर दुसऱ्यासारखं वागाय शिका.
मोबाईल ते मोबाईलच म्हणते गणपती आणा.
मला शिकायचंय दुसऱ्याच्या पेताड्या नवऱ्यासारखं वागायला,
त्याला बायको पण तसली लागते.
जबरदस्त करायला, हाणाय माराय असं.
कशामुळं कशामुळं पण? हा, किंमत कळत नाही म्हणजे बळच हाणायचं मारायचं वय.
त्याशिवाय का किंमत कळत नाही. किंमत किंमत कळली पाहिजे, किंमत कळली पाहिजे.
हा, पण सगळे जिथले तिथं असलं तरी कशामुळे मग बळच हाणायचं मारायचं?
तर तुला काय माहित मुळ्याचं दुखणं काय असतंय ते?
गप.
<laughs> ज्याचं त्याचं दुखणं जे त्याला माहित मित्र.
तुम्हाला झालंय म्हणून सांगताय वाटतं.
काय ते मला सांगतो.
ह्यांना झालंय मुळव्याध. जसे पोळी खात नाहीत ना पुरणपोळी, यांना विचारा की का खात नाहीत जास्त.
नाही नाही, हा, मी लहानपणापासून खात नाही.
होय. हा?
लहानपणापासून नाही काय ताप होतं सांगा की तुम्हाला.
आजी
दुसऱ्याचं सांगताय काय पण काय पण खोटं बोल.
कोंबडा पैसे आणू आणू देतोय 2000ची नोट, 500ची नोट.
पचतच नाही म्हणा पोळी, तुम्हालाच गोळ्या लागतात पिवळ्या. होय ताई, ह्यांनाच पिवळ्या गोळ्या लागतात म्हणून पोळी खात नाहीत आणि दुसऱ्या घालून बोलतात
तुला तुला हागवण झाले, तुला मुळ्यात झाले.
मामाला द्या जा, मामाला धरा म्हणा तुम्हाला पैसे.
आणखी.
मुळ्याचं दुखणं तुला काय माहित आहे काय असतंय?
ओ उठा, जावा तिकडं, सारखा जावा तिकडं, उठा.
बाया माणसाला लवकर होत.
झाला असला उशीर तर उठा आणि चला.
चला
ही हा कुलूप तोडलं मगाशीच म्हणले.
आपण कुलूप तोडला असेल ताई. चावी होती ना,
चावी होती पण चावीने कुलूपच निघाना. ती तात्याने ती दगड ही घातलेली ना, त्याच्यामुळे ती निघानाच वाकडं झालत, त्याच्यामुळे तोडत होती.
वाकडं झालं, वाकडं वाकडं झालं.
ताई म्हणली मम्मी निघानाच आहे, आपा तोडतात म्हणली. मग निघलं का नाही काय माहिती.
हा मगाशी फोनवर म्हणत होते.
स्वीटी पण गेली बघा पोपळजला आपण बरोबर.
तुम्ही कुठं जाणार आहे एवढं नटून थटून चाललाय?
आम्ही आयो नटून कुठं काय हाय अशीच आहे की.
लय भारी दिसतात हिरव्या बांगड्याला छान दिसतात.
हो
मला पण लय आवडतं, पण माझ्या
ही त्या दिवशी घातलेल्या
किती पैसे का काय मग
मागच्या बांगड्याच नाहीत माझ्याकडं.
ही बसते की तुला
काम होतात का? पैसे
दाजी
देऊ का?
काय माहिती
हा
बोला थोडं थोडं
निघताना निघत नाहीत अशा हाताला कवडे येत.
हिरव्या बांगड्या आहेत की, हिरव्या बांगड्या आहेत भरपूर आहेत.
मम्मीला काय पैसे रे तुझ्याकडे?
मला महालक्ष्मीला घालाय पाहिजेत हिरव्या बांगड्या,
त्यात बोला दाजी, त्यात बोला दोन शब्द.
बोलतोच बोलतो.
मला पण आणि लक्ष्मणला पण. त्याला हात आहेत ना, लक्ष्मणला गेल्या बारीनं आणलेला, त्याला थोडी मेहंदी काढायची आणि बांगड्या.
हा थांब, मी बांगड्या आणून दाखवते तुला, तू बोलतो वर बांगड्या दाखव.
नको मी दाखवते की कुठं आहे, दाखवा की.
तंबाखू आणा दिले.
हा?
लाईट आहे घरात.
लाईट काय
ताईंकडले मोठ्या बांगड्यात हिरव्या असा गट्टाच एक गोळा करून ठेवायला.
हो, ज्या घालायच्यात ना त्या, ह्या घालायच्यात ना याच्यातल्या
ताई काय केलं तुम्हीच निसटवलं, मी चांगलं धरलं लागले होते हातात.
गाठण होती, याला सुटली. बर ह्या त्या त्या थोड्याच होत्या.
ए थांब थांब, का अयो माझ्या मागच्या बांगड्या फुटल्या, नशिबातच नव्हत्या.
नाही ही आहेत की. अगं पण आहेत की सगळ्या फुटल्यात होत्या, 2-3 फुटल्यात फक्त.
2-3 फुटल्या. हो का, मला कशा फुटल्या.
हम्म.
ए लेकरांना येऊ नका, माझ्या मागच्या बांगड्या घालून.
कसं काय ग ते निसटलं?
दुर्गा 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 दुर्गा, तुम्ही दोरी नाही गाठण नव्हती तर हो काही चेन निघले असतात तुमच्या हातात ना काही.
हा त्याच्यावर नको, त्याच्यावर नको पाय देऊ बाबू, त्याच्यावर नको पाय देऊ.
हो का? आणि ताई म्हणतात घाटण निसटली, कसे आहे काय घाटण राहील का?
हो गेला कशी पॅक गाठण.
अरे वा का बघ खाली
याला कशी पॅक गाठण मारली हो.
हा, तशी याला नव्हती.
याला काय नाही हो केला ही पण पॅक एकदम किती काय केलं तरी तीच कस काय राहिलं होतं काय माहिती.
नव्हती त्याला. हे काय पेरू खाते?
काकडी का पेरू खाते ती अग.
भिले की म्हणलं काच घातले काय तोंडात.
हो ह्या ह्या बांगड्या आहेत तुझ्या मापच्या. हो इधर.
बांगड्या
हा ह्या पण आहेत ना, हो याच्यात पण येत, याच्यात पण येत.
आवडतात पण डोकं लय दुखतं परत. लय आवडतात हिरव्या बांगड्या. बघा मला ताईने बांगड्या दिल्या. मी आता ज्या बांगड्या बसत्या ना त्या घेणार ह्यातल्या हिरव्या बांगड्या.
ती बांगडी घेऊन ती बांगडी घे.
सणासुदीला म्हणलं आपलं घालाय भारी आहे ना होत आहे सणासुदीला.
हा हा ही काय ह्या अशा बांगड्या ह्या ह्या हिरव्या नाही तर ह्याचा कलर वेगळा आहे.
हिरेवारी नाही घालत, फुटत्यात म्हणून. थोड्या काळपट वाटतात ना.
हा कुठे आहे ग? होय आली.
मी येताना चांगली साडी घातली तर मला काढायला लावले काय टोचत होती वेळ.
हा हो का ही पण होय.
बघा बरं कसं काढतात आता तुम्ही म्हणता ना.
हा हो ह्या बांगड्या तुझ्या मापच्या आहेत ना. हो ह्या आहेत का अजून असं इकडं तिकडं सगळ्या बघितल्या नाही तर निम्म्या सापडल्या, निम्म्या इकडं या खुर्ची खालून ह्याच्या खाली गेल्या.
लय चमकतंय ताई तुमच्या डोळ्यावर, लय चमकतंय ताईंच्या तोंडावर.
बघ बरोबर होत्या. वा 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 हा ही गोळा करून देतात बांगड्या माझ्या.
परत ड्रेस घातला साडी काढून.
हो ह्या बघ किती भारी आहेत.
काय झालं कोणास ठाऊक.
तुझ्या हातात बसत्या बघ.
अहो या हातात बांगड्यात म्हणून मी ह्या सोडा ना, ह्या पण फुटून जायच्या.
नाही ग ह्या हो ह्या एकदम त्या ह्यांचं नाही काय, हीच कस काय निसटलं तीच मला कळलं नाही. ही चेन आहे ना, जाऊ द्या असू द्या. मी ह्या साईडला बसते म्हणजे चमकायचं नाही.
लय चमकतंय. लय वेळ झाला तुमचा चेहरा नीट दिसाना. हे कसं सापावणी दिसते.
तर ह्या बांगड्या भरपूर आहेत, भरपूर अशा बांगड्या आहेत माझ्याकडं, काय अडचण नाही. ह्या हातातल्या पण आहेत. आता ही तिकडं जायचंय म्हणून मी ठेवले, तिकडून आली की काढून ठेवणार आहे सणसूद झाल्यावर, महालक्ष्मी ही झाल्यावरती, कारण जास्त करून बांगड्या नसते. तर वा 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 राहू द्या. हो
नदीला पाणी लय आलंय तर येताना ती सोडाय थांबलं होतं ना वाळून ते लय भारी दिसतंय.
लय लय भारी, लय भारी दिसतंय या. काय ग बाबू काय हो हा धर लगेच घालते.
थांबलो होतं त्या टायमाला दुर्गा खालीच उतरायची काकवून.
हो बघू दे की
नाही आता नको, ड्रेसवर नको, हे फोडते दुर्गा हात आदळाचं झालं. मला गाडीत पण करमत नव्हतं, इथं आल्या करमायला लागलं.
का
<laughs> काय झालं काय
का नव्हतं करमत?
काय माहिती.
ओ
अहो तिथनं बांगड्याच जात नाहीत हातात ताई.
कस काय?
तिथं कवडे हाताला, करंगळीपासून जात नाहीत बांगड्या. उजव्या हातात
ओके असं सैल इथं
फुटले. राहू द्या, मी परत घालते, माझ्या हाताने येतात घालाय.
कस काय कवडी एवढंच हात आहेत तरी.
परत बांगड्या जात नाही म्हणून तर मी बांगड्या घालत नाही.
अगं ह्या अगं ताक आहे ताक, मला सैल होते त्या बांगड्या.
इथनं बांगड्याच जात नाही.
हो
पूजाला तर लय छोट्या छोट्या बांगड्या बसतात, किती पण बारक्या.
हो सहज बसतात हातात. हो इथून सहज बसतात.
ते कासारीने पण बांगड्या घालायला लागल्या ना, म्हणतात हाताला कसली कवडे जातच नाहीत बांगड्या, लय फुटत्यात.
हो पण हो की अलग दिसते यांच्यात.
हा हम्म.
सक्सेसफुल म्हणजे
हो, लय उकडायला लागले.
मग तुला मोठ्याच बांगड्या लागणार आहे तर हे असल्या.
नाही, मी घालते, साबण लावून घालते हाताला.
हा
बसतात एवढे, बसते साबण लावून बसते.
बसतात ना.
बरं असू द्या आता, चला व्हिडिओ पण लय मोठा होतोय आणि उशीर पण व्हायला लागलाय. चला आता पोपळला जायचं, लक्ष्म्या घ्यायच्या आणि तिथनं रिटर्न माघारी यायचं, येऊन गणपती बसवायचा आहे घरात पण आणि पुढं दारात म्हणजे ग्राउंडवरती बघा तिथं सगळी तयारी केली.
आणि ह्या पण बांगड्या पाहिजे असतील, हे लक्ष्म्यांसाठी पाहिजे असतील तर ह्या पण घेऊन जा.
हां, लक्ष्म्यांना
हा? हो.
लय जपून न्यावं लागलं मला मला एका पिशवीत, गाडीत म्हणजे एका पिशवीत ठेवते की.
जपून गाडीत काय तेव्हा. हा? हा.
चला व्हिडिओला इथं चेंज करते, बाय. आता ताई पण येणार आहेत गाडीवरती, गाडीत नाहीत येणार, गाडी सहन होत नाही.
याच्यातल्या थोड्या दोन चार बांगड्या फुटल्या याच्यातल्या.
अहो तुम्हीच नाही धरलं.
ते सगळंच पडलं खाली, कसं काय काय माहिती ते.
कसं काय काय माहित, मी धरायला गेले आणि तुमच्या हातात ना निसटलं, हात लावला असं बांगड्या खाली पडल्या.
जाऊ दे, असू दे, ह्या आहेत की बाकीच्या.
दोन तीन फुटल्या, लय नाहीत फुटल्या, दोन तीन फुटल्या. दुर्गा काचा लागतात, चला उरका उरका ताई.
ती म्हणती ही बांगडी धर म्हणती, पण थोडी झाली.
<laughs>
हा हा चला चला चल, कोणच्या घ्यायच्यात ते घे.
हा मारायला लागला.